हिंगोलीच्या वसमतमध्ये वसमत शहरात असलेल्या मुख्य रस्त्यावरचं न नगरपालिका प्रशासनाने अतिक्रमण जे आहे ते हटवलेलं आहे आणि आपण पाहू शकतो की या ठिकाणी वसमतकरांना आता एक मोकळा श्वास मिळालेला आपल्याला पाहायला मिळतोय. एकूणच इथलं जे अतिक्रमण होतं, फळभाज्याचे गाडे होते, भाजीपाला विकणारे विक्रेते होते, यांनी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी अतिक्रमण केलं होतं. पण आता हे अतिक्रमण जे आहे ते एकंदरीत आता नगरपालिका प्रशासनाने हटवलेलं आहे. पण इथलं जे अतिक्रमण आहे या अतिक्रमणामुळे प्रचंड प्रमाणात वाहतूक कोंडी होत होती, नागरिक अक्षरशः गुदमरून जात होते. पण हळूहळू येथे पुन्हा अतिक्रमण व्हायला सुरुवात झालेली आहे. नगरपालिका प्रशासनाचे जे कर्मचारी आहेत ते आवाहन करत फिरताना आपल्याला पाहायला मिळत आहेत, पण हळूहळू अतिक्रमण पुन्हा होताना पाहायला मिळते. नगरपालिका प्रशासन पुन्हा ॲक्शन मोडवर येऊन इथलं अतिक्रमण हटवणार का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. पण आपण पाहू शकतो की एकंदरीत वसमतकरांना जे आहे ते आता वाहतुकीपासून या ठिकाणी वाहतुकीपासून वतम वसमतकरांचा हा बचाव झालेला आपल्याला पाहायला मिळतो. अक्षरशः सुरळीत वाहतूक जी आहे या ठिकाणी होताना पाहायला मिळते. अक्षरशः नागरिक पायवाट धरत एक मोकळा श्वास घेत या रस्त्याहून जाताना पाहायला मिळत आहेत. इथले जे फळभाज्या विक्रेते होते, जे अतिक्रमणधारक होते, यांच्यासाठी दुसरी व्यवस्था केली गेली असल्याची माहिती देखील मिळते. याबद्दल आपल्याला काय वाटतं, वसमतकरांना काय वाटतं, हे अतिक्रमण अजून काढण्याची मोहीम चालू ठेवावी का अतिक्रमण जैसे थे असंच राहू द्यायचं? आपली प्रतिक्रिया नक्की युवाक्रांती न्यूजच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Vasmat, Hingoli.